नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज रविवार आहे, तर फॅमिलीने प्लॅन केला की आपण फिरायला जाऊया. आताच थोड्या वेळापूर्वी फोन आला होता सोनमचा 9 वाजता. तर <laughs> हे पहिल्यांदा नाही बोलले, पण आता आम्ही निघालोय, तयारी झाले, ऑटोची वाट बघतोय, सगळ्यांची तयारी झाली. तर कुठं चाललंय ते तुम्हाला आता डायरेक्ट तिथेच जाऊन सांगतो.
आम्ही पहिलं कळंबोलीला
जाणार आणि नंतर मग पुढे जाणार आहे. तर चला पहिलं कळंबोलीला जाऊया आणि नंतर मग आपण कुठे जाते ते मी तुम्हाला डायरेक्ट दाखवीनच. रिक्षाले बसलो रिक्षामध्ये आता आम्ही.
दिसलं का डोंगरावर? या साईडला पण आहे. दिसलं का? पाय तिकडे डोंगरावर दिसलं का तिथे? बघ तिकडे. तिकडे पण आहे बघ, इकडे एक आहे.
बघा माऊ झोपली, कधी नाही झोपत पण आज झोपली ती. नाटक पण नाही करत आहे, खरोखरच झोपली. आणि चिऊ तर बघा नेहमीप्रमाणे चिऊ झोपतेच, ती आज पण झोपली. थोडा वेळ का होईना झोप काढतेच काढते. दोघी पोरी दोघीच्या दोघी आल्या. हे काय दोघी. आम्ही आता कळंबोलीला पोचलोय आणि इथे बघा आल्या आल्या ह्या दोघींचं उचला उचलीचं काम चालू झालंय. इथे ही लोक कॅरम खेळतायत, सिद्धू आणि विराज. ए पडाल ग, आत्या पडले तिथं, मामा गेलेत केस कापायला. हे बघ, झोपेतून कशी उठली ही आणि डायरेक्ट खेळायला लागले बहिणी बरोबर. आणि मामा पण आलेत. घरी आलो नाही की बघा जेवायला बसलो लगेच. ह्या दोघी एकत्र जेवतायत, आत्या मामांना भरवतायत. जेवण खाऊन झालेलं आहे, सगळं झालंय, कपडे बदललेत, आता निघाले, भाऊ गेलेत खाली, आता आम्ही चाललोय. म्हणजे अजून पोरं राहिलेत ना, त्यांचं आवरावरीचं चाललंय, म्हणून आता आम्ही चाललोय. इथे बघा आम्ही येऊन आता खाली बसले, ताईंची वाट बघतोय, अजून काय ते आल्या नाहीत. हे बघा
राधे राधे.
तिचा उपवास आहे, तिचा उपवास आहे, म्हणून तिचा राधे राधे चाललंय. आले वाटतं.
हरे कृष्णाची भक्त आहे, राधे राधे.
ओके, आले आमचे मेंबर आले. आल्या बाया, जाऊ बाया आल्या.
हे बघ, सगळ्यात मागून येऊन पुढे बसलेत.
अरे चला लवकर काय.
हा, आई शपथ, बघा इथं सगळ्यात लेट येऊन म्हणतात चला लवकर.
चला.
इथं भाऊंचे मित्र पण आहेत.
हा, हे भाऊंचा मित्र.
मग
हा.
आणि ते त्यांची आणि हे हे दात काढून हसणारे भाव आणि त्यांचे मित्र आणि ह्यांची दात काढणारी वाईफ.
आणि त्यांची मिसेस, दात काढणारी बायको, बत्तीशी दाखवणार. चला, फायनली सगळे आलेत, आता निघालोय. हे बाहेर आहे, त्यांची गाडी येते.
बघू पहिलं कोण फर्स्ट.
ठीक आहे, आले ना, यांची पण स्कूटी आली.
अरे माऊ दीदी, अगं दीदी तू दिसत.
बघा सगळे बसलेत पोरी.
बाईक वाले सगळे.
हो, आपण कुठे चाललोय हो?
आदई वॉटरफॉल पनवेल मध्ये आहे ते. इथून आपल्या इथून आता 6.6 किलोमीटर आहे.
सगळे पाठीनच येते.
तर आता तुम्हाला कळालं असेल आम्ही कुठं चाललोय ते.
अरे कांदा पाणी चल, कांदा कॉलनी पर्यंत तरी चल, कांदा कॉलनीच्या आत.
तर चला आता निघालोय आता सगळेजण. भाऊंचे मित्र पण आहेत आणि ते विकास दादा पण आहेत.
मला बहीण पाहिजे माझी.
आणि सगळे बघा मुलं माऊले खुश झाले
बाय.
दादा मोबाईल मध्ये
दीदीकडे जाऊन.
ती म्हणली मला माझी बहीण पाहिजे म्हणते.
टाक ना आदई वॉटरफॉल.
हो, तिला तिची बहीण पाहिजे.
हा, मला पण माझी बहीण पाहिजे.
तो टाक ना, बघ ना.
हे तिघं पण भांडण बसलेत बाजूला. मला खूप डिमांड आहे.
मग डिमांड आहे गौरीला खूपच डिमांड आहे. ए मॅचिंग मॅचिंग दोघी.
लय जागा आहे बाई.
सर्व्हिस
आल्याला कसं होईल?
तू दिसली पाहिजे ना.
इथला कुठं आहे सर ना?
सरळ सरळ मम्मी गेल तुझी तिथून.
किती आहे तिथे लाईनीत चालत. अरे अरे पळाला पळाला पळाला. चला आता आम्ही उतरलोय गाडीतून खाली आणि चाललोय चालत. हे बघा, हेच आहे ते. कुठल्याही व्हिडिओ वरती एकच कमेंट करतात, सोनमताई तुमच्यासाठी व्हिडिओ बघतो.
हा,
कुठला व्हिडिओ टाकला की सोनमताई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, हे कमेंट करणार आहे ते.
हेच आहेत, हेच आहे, हेच माणूस आहे हेच.
व्हिडिओ असतो वेगळा आणि बर्थडे विश करतात.
ह्यांच्यासाठी पण कमेंट करा.
मेन म्हणजे ह्यांच्यासाठीच कमेंट करा.
हो, करा करा करा, कमेंट करा.
अजून चालेल. आणि समोरचा व्ह्यू बघा. आमच्या ताई बघा मस्त नटून नटून आले.
नटून रुपा अजिबात नटत नाही बघा, किती सिम्पल आहे बघा.
आणि गौरी आमची. मी नाही, मी माझं मी सिम्पल आहे, फक्त लिपस्टिक लावून आली.
मग आम्ही काय लावले?
माऊ कुठे पुढे पण बघा, छोटा धबधबा, मिनी धबधबा आहे. त्याच्यावरती एकदम मोठा धबधबा बघा येतोय. पब्लिक भरपूर आहे. पकडला पकडला खेकडा पकडला वाटतं, बघू दे.
इकडा बघा.
थांब मग.
अरे छोटासा
मला दे मग. छोटा खेकडा आहे.
पकड पकड पकड.
सोडेल ती का?
नाही सोडत, ती पकडते.
हे पळाला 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 पळाला.
भेटला भेटला, सोड माऊ.
भेटलं भेटलं माव सोड.
आणि मावता जीव.
हे विकास दादा काय बघायला नको आता, खेकडे शोधणार आहे रात्रीच्या कालवणासाठी.
खेकडा पकडला का रे?
हा छोटा
किती छोटा आहे.
खेकडा लवर आलेला आहे. आता खेकड्यांची तर रासच लागणार आहे.
कालवणाला पाहिजे.
भाऊंनी सुरुवात केली.
दे माऊला, दे माऊलीला दे.
एका टायमाचं कालवण होईल, बस झालं. चला
माऊलीचा जीव बघ.
सोड, पडतो तिच्या हातातून.
चल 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 चल.
ए चल सिद्धू चल.
नाही चल गेला.
हे घे. थांब, तू तिथे चल, तिथे पकडून ठेव भाऊ, पकडून ठेव.
दे दे.
थोडं पुढे आलं की इथं पाणी. बापरे, मुलगी उभी आहे. मुलं धबाधब उड्या मारतायत.
डुबाएंगे तो पूरा पानी बाहर.
उडी मारतोयस? हो ताई साईडला वा, ताई साईडला वा.
हा हा मारू दे.
बापरे
चप्पल एक उडी मारून
हे हा हे मारू दे.
बापरे, हे काय नवीन सगळं काय?
हा हे पायाला लागल.
नाही, मी पायावर मारतो ना.
कपडे घाण होतील ना, नको ना.
मग काय झालं? कपडे काय?
अरे पायाला फटका बसेल.
हे किती किती खोले भाई.
अरे
मी पण जाऊ काकी.
नको
हे लोक
काय यार.
हे लवकर बाहेर नको येऊ. अरे आणखीन एक मार ना. सुळकी सुळकी सुळकी.
आता अजून एक, अजून एक, अजून एक. आता नुसतं पाय सोडून पुढं ढकला स्वतःला. मजा आली?
मग येऊन काय फायदा ना?
जा अजून एक, अजून एक.
अजून एक.
ऐका ना, त्यामध्ये लेकर
थांबा, ही मुलगी पण.
अरे यार.
चला. ही कसली उडी, ही कसली उडी? हा? छोट्या धबधब्यात बसले तिथे सगळेजण. आणि इथं वडापाव सेंटर आहे. बघा इथे पाणी. पाऊस पडला पाहिजे, अजून मजा येईल है ना. ते आलो नाही तर बघा इथं माऊ, सिद्धू, वेदू सगळे गेलेत पाण्यात.
शिव असं का जाते?
चिऊ उभी राहून जा.
भाऊ इकडे बघ.
ए माऊ कशी?
माव जाशील खाली.
माऊ बघा माऊ. हा हा मग करायची सू. सू आले तर आता माऊला कुठं टॉयलेट शोधायचं?
तुम्ही काय आम्हाला बघायला आलाय का? आम्हाला बघायला आलाय?
हो हो, ते लांबपर्यंत आहे बघा, सगळे भिजतात तिथे सगळे.
हे जावा ना तुम्ही, तुम्हाला फिरायला तिकडं.
धबधबा बघा, त्या धबधब्यापर्यंत पण माणसं आहेत, तिथं पण माणसं आहेत.
इथे लोक फोटो काढायला उभे राहिलेत. ताई आणि गौरीने पण फोटो काढलाय, दादाने पण काढलाय. हे बसलेत.
हे जिवंत आहे ते.
काय हो हे?
खुबे खुबे, याच्यात पण मसाला आहे. तो प्राणी असतो ना, तो जिवंत प्राणी, खुबे म्हणतात कोकणामध्ये.
हा हा हा.
याला पकडायचे भरपूर, शिजवायचे आणि हा जीव आहे आणि याच्यातनं काढायचं गरम पाण्यात टाकून आणि एक काठीने असं करून काढायचं, खायला छान लागतात.
गरम पाण्यात टाकून. हा.
तो बघ आपला शोधतोय.
सिद्धू शोधते बघा, सिद्धूच्या हातातच भरपूर.
लवकर लवकर.
ऐ ग, वजन झेपे ना वाटतं. आता भाऊ पण आलेत फोटो काढायला.
हे कोणती स्टँड आहे थांबायची? अरे तुझा धर ना.
दिसताय दिसतात, बस झालं. थांबा ना, फोटो काढताय.
थांबा भाऊजी थांबा. नवीन फोटोग्राफर नवीन नवीन पोस्ट देऊन नवीन नवीन व्हिडिओज बनवतात.
उभा नाही येत, उभा व्यवस्थित नाही येत.
अरे चेंबूर का या अच्छा चेंबूर गेलो.
सोनम तू लगेच.
इथं चालले फोटो काढायचे.
मोबाईल नाही पण मजा करा. हे आलं फक्त मोबाईल मोबाईल इकडे मोबाईल.
दादा मोबाईल मागतायत, बोलतात मजा करा. माऊ चालले, मजा माऊची.
ए चला वर जायचं. ये थांब, ये चल, ये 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 माझ्याकडे ये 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 माझ्याकडे.
काढले का तिथं फोटो काढले वरती?
मला कुठं ती दादा ताईंना भिजवत आहेत. सिद्धूचं बाबा, सिद्धू सिद्धू माऊ इथं बघ दादा बरोबर.
फोटो काढायचा सगळे.
तर सिद्धूची आणि दोघं बहिणींची मजा चालली आणि ताई इथं व्हिडिओ काढतायत त्यांचा. समोर तो दृश्य बघून खरंच खूप छान वाटतंय, खूप म्हणजे खूप छान वाटतंय. सगळेजण एन्जॉय करतायत सगळेजण. गौरी तिथं उभी आहे आणि दादा इथं उभे आहेत.
एवढे या इथं काय होत नाही पाण्यात बस. तुम्हाला आहे खाली येऊन पाहतो. बस पाण्यात बस.
भाऊ, ताई लवकर या.
इथं बस.
भाऊ, भाऊ, व्हिडिओ काढा, दादांना भिजवते, पकडा लोक. मोबाईल दे ना भाऊंकडे.
ए शिंदे.
दादा इथं बघताना आता कळतंय.
इथे ये.
मी दादाला भिजवायला चाललोय, दादा पुढे पुढे चालतंय.
कोणाचा फोन आहे? हा, तुम्ही दोन दोन आणले फोन.
अरे, एकदा सरकली का एशी खाली.
एक काढते का?
हे काढ, काढ.
थांब ना जरा. सोबत.
ए, सोबत,
मी जेव्हा तीन बोलणार ना, तीन. हा, एक, थांब, थांब.
थांब ना, थांब ना, थांब ना. अरे, ती पाण्यामध्ये तोंड टाकते माव.
थांब, थांब.
माव, पाण्यात तोंड नको टाकू हा.
एक, दोन, तीन.
ना.
सिद्धार्थ, तुला फोटो. आम्ही लोक सगळे लोक भिजतोय आणि सगळे लोक इकडे उभे आहेत. काकी, काका, चिऊ, सगळे लोक उभे आहेत आणि फोटो काढायचं चालू आहे. काकी हसती आहे आणि काकी फोर्स ऑफ वॉटरमुळे काकी खाली अडती.
इथं बघा, हे पोरींना थंडी वाजते, तर त्यांचं लक्ष वेधायसाठी. आणि पाणी बघा. मी नाही.
इथं व्हिडिओ काढ, हे करते पाण्याचे.
विरा जा. समोरचा व्ह्यू बघा किती भारी आहे. वरती नाही गेलो, मुलं लहान आहेत आमची, म्हणून वरती नाही गेलो, तर ती मुलांना कोण बघणार ना. चला रे.
चिऊ आता झालेलं आहे, आता आम्ही निघालोय.
तिकडे गेलो एकदा भिजू दे आणि मग आलो. एकदा.
इथं बघा पोरींना थंडी असते म्हणून घेऊन चाललेत, दादा पण गेलेत पुढे. आणि ताई इथं आम्हाला आता सपोर्ट करणार आहे जरा व्हिडिओ काढायसाठी. मोबाईल पकडायचं काम करा आमचं, आम्हाला व्हिडिओ काढायचा. या इथं आम्ही वडापाव खायला थांबलोय.
हे घे. कोण राहिलंय?
माणसं वरवरती जाऊन फोटो व्हिडिओ काढतात. आम्हाला मुलांमध्ये जाताच येत नाही कुठं. गौरा खाल्ला वडापाव?
घे, चटणी घे. किती दिले त्याने मित्र?
काय व्ह्यू आहे बघा मस्तपैकी. इथे बघा, इथं मुलं खेळतात. किती छान व्ह्यू आहे मागचा बघ ना गौरी. गौरी बॅगा सांभाळत बसली होती, तिला जरा बरं वाटत नाही म्हणून ती आली नाही पाण्यात. नेक्स्ट टाइम येईल है ना. गौरी चाललो इथून आपण आता. झाड बघायला एकही पत्ता नाही. आता आम्ही येऊन थांबले. आमची गाडी बघा इथे समोरच आहे. ती बघा इथे एका साईडला गाडी लावली. सिद्धू आणि हे आता गाडीतून येतात, गाडी घेऊन येतात. आता बसले आम्ही गाडीत बघे गाडीमध्ये सगळेजण बसलो आम्ही.
ते मागचं हे करते, ते बाहेर ते ना ते. हा, ते दाब.
तर
हा,
हे बघा ही उघडी इथे बसलेत.
दीदीला नेक्स्ट टाइम टाइम बघून आणायची, म्हणजे तिला भिजायला लय वाईट वाटत.
अजय व्हिडिओ हे सॉरी मॅप टाक.
आता बघा आम्ही गाडीतून उतरलोय आणि ताई चाललेत घरी. गौरी नाही, गौरी येते आमच्याबरोबर इथं. इथं म्हणजे मानपूरला इकडं. हे थांब सोना. तर आम्ही आजही वॉटरफॉलला गेलो होतो, खूप मजा केली, फुल फॅमिली गेलो होतो. आत्या म्हणा तर आम्ही सगळ्यांनी खूप, आम्ही मोठे सहा आणि आमचे छोटे सहा असे होते तिथं <laughs> प्रत्येकाचे दोन. तर खूप मजा केली, खूप एन्जॉय केला. नेक्स्ट टाइम जाऊ त्या गौरीला बरं नसेल तेव्हाच आम्ही, म्हणजे चांगली असेल तेव्हाच जाऊ आम्ही, त्याचे प्लॅन करणार नाही. हां, ते कसं अचानक प्लॅन केला ना आम्ही डायरेक्ट आजच्या आजच सकाळी, त्याच्यामुळे आम्ही सगळे गेलो, नाहीतर असं ठरवून कामं होतच नाहीत. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, good night Sona, good night.